जय हरी माऊली. आपण समोर जे मंदिर बघत आहोत ते मंदिर हनुमंतरायाचं मंदिर आहे आणि घागरा या ठिकाणी आहे. घागरा हे गाव जिंतूर तालुक्यामध्ये येतं आणि या ठिकाणी हनुमंतराया नवसाला पावणारा म्हणून या ठिकाणी खूप अशी ओळख आहे. आजूबाजूच्या पंचक्रोशीतील आजूबाजूच्या परिसरातील भाविक भाग भक्त मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी येत असतात आणि या ठिकाणी आपले अ, काहीतरी मागणी देवापुढं करत असतात आणि आपल्या मनातली जी जी मागणी आहे ते नक्कीच हनुमंतराया पावतो आणि त्यामुळं या ठिकाणी मोठमोठे भंडारे आपण म्हणतो ते सुद्धा होत असतात. आपले नवस फेडण्याचा प्रयत्न करत असतात आप भाविक भक्त. आणि या ठिकाणी घागरा या गावातील सर्व म मंडळ या ठिकाणी तरुण मंडळ आसन सर्व भाविक एकत्रित येऊन सप्ताहाचं दरवर्षी आयोजन करत असतात आणि हनुमंतरायाच्या जयंतीचं त्या दिवशी या ठिकाणी समाप्ती असते. महाप्रसाद असतो या ठिकाणी आणि सर्व भाविक भक्त महाप्रसाद घेण्यासाठी येत असतात. आपण सर्व बघत आहोत, सर्व भाविक भक्त महाप्रसाद घेत आहेत आणि आजू जे तरुण वर्ग आहे, वयोवृद्ध आहे, गावातील सर्व प्रतिष्ठित आहेत ते सर्व या ठिकाणी बघा सर्व नियोजन व्यवस्थित करून कोणा भाविक भक्ताची कोणाचीही अपसोय होणार नाही याची काळजी घेत आहेत. सर्वांचं या ठिकाणी बारकाईनं लक्ष आहे, कोणाला काही कमी पडू नाही आणि सर्व नियोजनबद्ध व्हावं. तरुण वर्ग बघा कसा नेहमी तत्पर असतो या ठिकाणी आणि बरेच भाविक भक्त मोठ्या भक्तिभावानं या ठिकाणी देणगी देण्याचा प्रयत्न करत असतात आणि या देणगीतून बरंच या ठिकाणी विकासाचं काम घागरा गावातील भाविक भक्त हाती घेत असतात. त्यामुळं आपण सुद्धा आपल्याला जे काही होईन, जेवढं होईन या ठिकाणी आपण देणगी देण्याचा प्रयत्न करावा, हातभार लावण्याचा प्रयत्न करावा. जय हरी माऊली.
राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. राम लक्ष्मण जानकी जय बोला हनुमान की. अंजनीच्या सुता तुला रामाचं वरदान, अन एक मुखान बोला बोला जय जय हनुमान. एक मुखान बोला.